जर तुम्ही रेड आउटफिटवर रेड बांगड्या घालत असाल तर ही चूक अजिबात करू नका. रेड आउटफिटवर रेड बँगल न घालता तुम्ही व्हाईट किंवा ग्रीन बँगल्स घालू शकता. हा लुक खूपच रॉयल वाटेल आणि बँगल्स खूप उठून दिसतील. तसेच ग्रीन आउटफिटवर तुम्ही हॉट पिंक कलरच्या किंवा सोनेरी म्हणजेच गोल्डन कलरच्या बांगड्या ट्राय करा. येलो आउटफिटवर तुम्ही कॉन्ट्रास्ट कलरमध्ये पर्पल किंवा मरून रंगाच्या बांगड्या घाला. तसेच ब्लॅक कलरच्या आउटफिटवर तुम्ही सिल्वर किंवा मल्टी कलर बांगड्या घाला. तुम्हाला इन्स्टंट टॉप अप लुक मिळेल. जर तुम्ही ब्ल्यू आउटफिट घालणार असाल तर त्यावर तुम्ही गोल्डन कलरचे किंवा ऑरेंज कलरच्या बांगड्या घाला. या बांगड्या आउटफिटला खूप छान आणि सुंदर दिसतात. आउटफिटला मॅचिंग बांगड्या कधीच घालू नका. त्या आउटफिटला मॅच होतात, त्यामुळे ते अजिबात उठून दिसत नाहीत. जर तुम्ही साडीवर कॉन्ट्रास्ट रंगाचा ब्लाऊज घातला असेल तर ब्लाऊजच्या रंगाच्या बांगड्या देखील तुम्ही निवडू शकता. I hope तुम्हाला या टिप्स नक्कीच हेल्पफुल ठरतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.